नाशिक शहरामध्ये गेल्या सहा दिवसापासून दुपारी आणि रात्री मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वारा वादळ देखील आहे आणि या वादळामुळे अनेक ठिकाणी जी वृक्षाची मुळे आहेत ती मोकळी झालेली आहेत आणि त्यामुळे झाडे कोसळत आहे. काल सातपूर येथील एस आय हॉस्पिटलच्या मागे असेच एक गुलमोहराचे झाड पडले आणि याच वेळेस दोन जिवलग मित्र या रस्त्याने स्कूटी गाडीवर जात असताना अचानक झाड पडल्याने त्यांचे या अपघातामध्ये निधन झालेले आहे. त्यांना जखमी अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. दरम्यान डॉक्टरांनी त्यांना तपासून घोष मृत्यू घोषित केले. दरम्यान या अपघातामुळे या तरुण युवकांच्या घरी शोकाकुल परिस्थिती निर्माण झालेली आहे. नाशिक रोड भागातील गौरव व समोयक हे लहानपणापासूनच जिवलग मित्र होते. त्यांच्या अपघाती मृत्यूचे वृत्त परिसरात समजतात रहिवाशांनी त्यांच्या घरी गर्दी केली होती. आपण हे गुलमोहराचे झाड बघू शकतो. गुलमोहराचे झाड हे ठिसूळ असल्याने याकडे महानगरपालिकेने लक्ष देणे महत्वाचे आहे. ज्या ठिकाणी मुळे ढिले झाले असेल त्या ठिकाणी झाडे काढणे महत्वाचे झालेले आहे. गेल्या दोन वर्षामध्ये अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस सोमेश्वर बस धाब्याजवळ झाड पडून दुचाकीवरून जाणाऱ्या अलका सोनवणे यांचा मृत्यू झाला होता. तर अकरा जून दोन हजार तेवीस सातपूर I T आयजवळ सिग्नलवर रिक्षावर झाड पडून शैला पटनी व रिक्षा चालक पोपट सोनवणे यांचा मृत्यू झाला होता. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी शिवाजीनगर पाझर तलावाजवळ रघुनाथ पवार या युवकाचाही गुलमोहरचे झाड पडून मृत्यू झाला होता. अनिल गांगुर्डे याचाही गुलमोहराचे झाड पडून मृत्यू झाला होता. दोन वर्षात तब्बल नऊ बळी केवळ झाडे कोसळून झालेले आहेत. दरम्यान गुलमोहराच्या झाडाकडे महानगरपालिकेने ताबडतोब लक्ष द्यावे. हवामान हवामान खात्याने अजूनही सतरा तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडेल असे सांगितलेले आहे. दरम्यान गुलमोहराचे वृक्ष तसेच खुटवडनगर परिसरामध्ये अनेक कॉन्क्रिटीकरणाचं काम केल्याने अनेक झाडांची मुळे जी आहे ती ढिल्ली झालेली आहे. लवकरात लवकर महानगरपालिकेने असे वृक्ष एक ते काढून घ्यावे किंवा त्याचा प्रतिबंध करावा, कारण की ही वृक्ष केव्हाही कोसळू शकते व मोठी जीवित हानी होऊ शकते. दरम्यान समयक व गौरव यांच्या मृत्यूमुळे नाशिक शहरामध्ये महानगरपालिकेविषयी संताप व्यक्त केला जात आहे. सध्या मुसळधार पाऊस पडत असून महानगरपालिकेचा गचाळ कारभार नागरिकांना सर्वत्र दिसत आहे.